सर, आपने कहा, सर एक मिनट एक मिनट
जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर या दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये वेगळं चित्र दिसतं. अशी चर्चा आहे की दिल्लीमध्ये सुप्रियाताईंना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला मंत्रिपदावर घेतलं जाईल.
माहिती आहे, अशी चर्चा आमच्यात नाही, पक्षात नाही.
सर आपने बताया कि आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी के नेता ने,
काय का पक्ष
कॉन्फिडेंस में एनसीपी सुनेत्रा पवार का नाम आगे ढकेलने से पहले,
काय का हमारा कॉन्फिडेंस नहीं कि फांसी की उनकी जीवन है, हमारे नहीं अलग है.
पर क्या आपके परिवार के है, आपका परिवार इसमें काफी क्लोजली इन्वॉल्व है,
परिवार की समस्या हो तो साथ देने के लिए है, मगर बाकी परिवार के इश्यूज नहीं.
पर क्या आपको कोई ऐतराज है सुनेत्रा पवार जी का नाम आगे ढकला गया है?
साहेब, मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतोय, घाईघाईत शपथविधी केला जातोय. आपली आपलं काय मार्गदर्शन?
माहीत आहे, त्या पक्षाने जे काही ठरवलं त्याची पद्धती आपल्याला दिसते.
साहेब, तुम्ही तुम्ही जसं म्हणताय
सर, असं अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं. खरं तर हा अपघात अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं. नेमकी काय कारण तुम्हाला अशी वाटतात की ही कारणं या संदर्भात असू शकतात?
आहे आणि पक्षाची जबाबदारी करणार असते, ते गेले कुणीतरी यायला पाहिजे आणि त्याच्यातून पक्षाने निर्णय घेतलेले
नाही सर, सगळं मान्य आहे, पण किमान दुखवटा तरी पूर्ण झाला पाहिजे ना.
साहेब
एवढी घाई कशासाठी, कोण करताय सगळं?
मी
साहेब जयंत पाटील
हे प्रफुल्ल पटेल हे सगळं भाजपच्या सांगण्यावरनं करतात असं एक
जयंत पाटील आणि दादांची या या संदर्भातली चर्चा सुरू होती, परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडत आहे यावरती कुणीही भाष्य करायचं नाही, परंतु शशिकांत शिंदे वेळोवेळी सांगतायत की आम्ही एकत्र येऊन हा निर्णय घेतला होता, परंतु आता जे निर्णय होतात तर काय कसं पाहताय निर्णय?
सूर समोर येतोय.
मला एवढं माहिती आहे की आमच्या पक्षात आणि अजितदादांच्या पक्षात एकत्र काम करण्याची प्रक्रिया सुरू करावी त्याच्यात एकमत होतं. सिरीज ऑफ मीटिंग आणि निर्णय आत्ता जाहीर करायचा होता बारा तारखेला आणि ही तारीख आधीची दिलेली होती. तर दुर्दैवानं हा अपघात
पण पार्थ पवारांनी हे सगळं घडून आलं असं एक बोललं जातंय.
माझे
पवार फॅमिली सहमत आहे का सगळ्या एवढ्या काहीशी?
मला अशा गोष्टी चर्चा
तुमच्या तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं का की घाई झाली?
म्हणजे तुम्हाला किमान सांगितलं गेलं तरी नाही का की बाबा आम्ही असं असं करतोय?
कोण सांगणार?
साहेब, एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही, तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे, पुढे येतील पण पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता, कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे, तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात, फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक ठोस पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असती असं वाटत नाही.
पॉझिटिव्ह.
आणि मी तुम्हाला स्वच्छ सांगितलं की आमच्या पक्षामध्ये, दोन्ही पक्षामध्ये सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह डिरेक्शननी होती. अनफॉर्च्युनेटली या इन्सिडेंटमुळे त्याला धक्का बसला.
ही चर्चा पुढं आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने सुरू राहील असं तुम्हाला आता सध्या परिस्थितीला वाटतंय?
या सगळ्या प्रोसेसला आता
माहिती कमी त्याच्यात नाही.
साहेब मुद्दा असा आहे, हे प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधनं बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक. तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्यावर आता सगळं माहित भाजप चालवणार अशी चर्चा आहे, त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेलंय.
मला माहिती चर्चा तुमच्या मनात आमच्या
मग आता हे कशासाठी एवढी घाई कशासाठी?
मला काय विचार
पवार साहब, सुनेत्रा.
नाही, तुम्ही सह सहमत आहात त्या सगळ्या गोष्टींशी?
नाही, काही चर्चाच नाही, प्रस्तावच नाही.
मग आता दोन्ही राष्ट्र राष्ट्रवादी दादांची इच्छा होती,
दादांची इच्छा होती ती पुरी हवी ही आमची इच्छा.
पण आता त्यांची दिसत नाही, हे सगळं झालंय त्याच्यावरून असं दिसतं.
असं काही सांगता येत नाही, एकदम सांगतो.
साहेब, एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे. असे अपघात वारंवार घडले, परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असावे?
ऍक्सिडेंटची ऍक्सिडेंट टेक्निकल सिच्युएशन क्या हो सकती
साहेब, का गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील ते या संपूर्ण घटनेकडे एक वेगळ्या नजरेने बघतायत. काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाऊल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा. तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे, पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित कसं बघताय?
असं की डिपार्टमेंट जे आहे ते खोलात जातं. त्यांनी काल सी I डीची इन्क्वायरी जाहीर केली. बघूया त्याचं काय आहे.
दादांची आठवणी तुम्हाला कशा जागे करतात? दादांचं आपलं बोट धरून दादा पुढे आले, धावत गेले.
मला तर फार वेळ घेतला.
सर, दादांची इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र यावेत, पण आता दादाच नाहीयेत, मग तिकड तिकडनं ही सगळी मंडळी कोण आता कोणाशी कोणाशी चर्चा करणार?
ते ठरवतील ना, हा निर्णय ही जी प्रक्रिया त्याच्यात आम्ही कुणी नसतो.
हम्म? हम्म. हम्म.
मी सांगितलं, Ajit Pawar होते, जयंत पाटील होते.
हो हो.
जयंत पाटील हे लोक विचार करतील तुला काय करायचं.
तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये याच्यासाठी पण प्रयत्न होतील का?
त्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं एक बोललं जातंय. तुमचं काय असं?
बोललं जातंय ते आमच्या कानावर काय
जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं, त्यांनी हे सगळं घडवून आणलंय असं वाटतं.
अशी माहिती असती मला त्या
साहेब, असं पण अनेक म्हणजे अंदाज साहेबांना अंदाज असा उतरला
तुम्ही सहमत आहात या सगळ्या गोष्टींशी?
माझी माझी नऊ वाजता मीटिंग आहे.
होता आपण दादांच्या नाही नाही शेवटचा साहेब, भाजप बरोबर दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता का?
शेवटचा प्रश्न.
दादा जर आणि आपले पक्ष एकत्र आले आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता का?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या. Ajit Pawar यांनी.
भाजपचा काय समान
दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहे, तर ते सत्तेमध्ये आहे.
N D A.
आमची जी चर्चा चाललेली होती त्याच्यात असा कुठला पक्ष त्याचं नाव नव्हतं.
Thank you.
So if you can brief us in English.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.